हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहल फ्री लव्हिंग आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी ट्रेडिशनल अशी एक छोटीशी पर्स घेऊन आलेली आहे आणि त्याचं नाव आहे चंची. आता ही चंची म्हणजे काय, तर मी आजी पणजी यांची पाहिली होती. तर पहिल्या काळी बेल्ट अडकवून पर्स कुणी घालत नव्हतं, पण काही वस्तू असायच्या त्यांच्या की त्यावर ठेवायला लागायच्या, यासाठी अशा पद्धतीची चंची होती. हे आपल्या परकरमध्ये खोचलं जातं, म्हणजे आपण साडी घालू किंवा परकर पोलकं घातलं तर त्यामध्ये ही बाजू आहे ती खोचली जाते आतमध्ये आणि हे पॉकेट्स आहेत. तर मी दोन पॉकेटची चंची तुम्हाला आज दाखवणार आहे. अशा पद्धतीचे हा एक पॉकेट आहे, हा एक पॉकेट आहे, याला मी टच बटन सुद्धा लावून दिलेला आहे आणि यामध्ये भरपूर साहित्य बसू शकतं. म्हणजे तुम्ही एखाद्या फंक्शनला गेलेला आहात आणि काही पर्स अडकवायला नको असेल असं वाटत असेल किंवा हातामध्ये काही नको असेल तर अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या वस्तू आहेत तुमच्या ज्या गरजेच्या आहेत त्या अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता आणि हे तुमच्या साडीमध्ये अशा पद्धतीने खोचू शकता. अशी ही चंची आहे, ही कशी बनवली आहे हे लगेचच व्हिडिओ तुम्ही यापुढचा बघा, म्हणजे तुम्हाला हे समजेल की ही चंची कशी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जी चंची शिवायची आहे तर त्यासाठी मी इथे पहिल्यांदा पेपर कॅनव्हासवरती तुम्हाला मेजरमेंट दाखवते. तर सिंगल लेअर पेपर कॅनव्हास घेतलेला आहे, तो 15 इंच उंच घेणार आहे आणि 7 इंच रुंद. पेपर कॅनव्हास कुठे फोल्ड करून घेतलेला नाहीये, सिंगलच लेअर आपल्याला काढायचा आहे. पेपर कॅनव्हास नसेल तुमच्याकडे तर तुम्ही यूज अँड थ्रोच्या ज्या बॅग मिळतात, म्हणजे कपड्यासाठी वगैरे हल्ली बॅग येतात, त्यातला पीस कट करून तुम्ही ते सुद्धा लावू शकता, कापडी कॅनव्हास सुद्धा लावू शकता. तर अशा पद्धतीने मी हा पेपर कॅनव्हास कट करून घेते आणि सेम मेजरमेंटने मी दोन अस्तरचे कापड मी सेम मेजरमेंटने कट करून घेणार आहे. आणि एक जे मेन फॅब्रिक लागणार आहे ते मी इरकलचं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही खणचं घेऊ शकता, काठपदर साडीचं घेऊ शकता, कारण हे ट्रेडिशनल आहे तर थोडंसं कापड सुद्धा ट्रेडिशनल पाहिजे. आता पॉकेटसाठी मी 8.5 इंच उंच घेतलेलं आहे पॉकेट आणि 7 इंच रुंद. रुंदीला सेम दोन्ही घ्यायचं आहे, पॉकेट सुद्धा आणि मेन फॅब्रिक सुद्धा. मी ते डबल मेजरमेंट दाखवते कारण बऱ्याचदा मला कमेंट येतात की मेजरमेंट व्यवस्थित समजत नाहीयेत, म्हणून मी ते डबल दाखवलेलं आहे. तर आता आपल्याला स्टिच करायला घ्यायचं आहे. आता त्यासाठी पहिल्यांदा अस्तर ठेवलेलं आहे, त्यावरती सरळ बाजू असलेली जे खणचं कापड किंवा तुम्ही इरकलचं कापड घेणार आहात ते ठेवायचे, त्यावरती आपल्याला कॅनव्हास ठेवायचा आहे.
आता जे पॉकेट बनवायचं आहे तर त्यासाठी सुद्धा खंच कापड सरळ बाजू आणि त्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि फक्त वरच्या बाजूला आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर हे मेन जे पाठीमागचं जे कापड येणार आहे 15 इंचवालं, तर त्याची सुद्धा जी वरची बाजू येणार आहे त्यावरती आपण 2 शिलाई देऊन घेणार आहोत, एकावरती एक, म्हणजे तुमचं हे कापड व्यवस्थित पॅक होईल. आता हे जे अस्तर आहे त्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. यामुळे काय होतं, फिनिशिंग खूप छान येतं. तुम्ही जेव्हा बाहेरून विकत आणता कोणतीही गोष्ट तेव्हा जसं फिनिशिंग असेल त्या पद्धतीने आपले हे घरी सुद्धा तयार होईल. तर अशा पद्धतीने हे कापड वरून शिलाई देऊन फोल्ड उलटी बाजू करून घेतलेली आहे. आता ह्या पूर्ण तिन्ही बाजूंनी आपल्याला शिलाई देऊन पॅक करून घ्यायचं आहे. ही एक आपलं कापड तयार होणार आहे. सेम आता आपण जे पॉकेट बनवणार आहे त्याचं सुद्धा करणार आहोत. वरती फक्त आपल्याला 2 एकावर एक शिलाई देऊन घ्यायची आहेत, याला सुद्धा दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि उरलेल्या 3 बाजू आहे त्या पॅक करून घ्यायच्या आहेत. तर हे अगदी सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि बऱ्याच ताईंच्या मला कमेंट सुद्धा असतात की खूप छान पद्धतीने समजून सांगता, त्यांना जमतायत हे व्हिडिओ. मला खरंच खूप छान वाटतं आणि उत्साह येतो की आणखी काहीतरी छान दाखवलं पाहिजे तुम्हाला. आता इथे मी एक छानशी कलरफुल लेस लावून घेतलेली आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर कवड्यांची लेस असेल तर ती लावा, अगदी सुंदर दिसेल. आता जे मेन 15 इंचाचं कापड होतं त्यावरती अशा पद्धतीने पॉकेट ठेवायचं आहे आणि 3 ज्या बाजू आहेत ते पॅक करून घ्यायचे. यामुळे आपलं हे पॉकेट अगदी सुंदर असं रेडी होणार आहे. आता जे उरलेलं आणखी एक अस्तरचं कापड होतं तर तुम्ही या अस्तरच्या कापडाऐवजी तुम्ही कोणतंही जाड कापड घेऊ शकता. यामुळे जे पाठीमागचं मोठं पॉकेट आहे ते व्यवस्थित सिक्युअर होऊ शकतं. त्याला वरच्या बाजूला मी डबल फोल्ड करून एक शिलाई देऊन घेतलेली आहे, यामुळे वरची बाजू पॅक होईल. आणि आता आपली ज्या राहिलेल्या 3 बाजू आहेत, वरची बाजू ओपन ठेवायची आणि राहिलेल्या 3 बाजू आहेत त्यावरती ही शिलाई देऊन घ्यायची आहे. आता हे अस्तर मी ठेवताना सरळ बाजूवरतीच हे अस्तर ठेवलेलं आहे. तुम्ही व्यवस्थित बघून तुम्ही हे स्टिच करू शकता, कारण खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी आरामात तुम्हाला हे दाखवलेलं आहे. कोणतीही घाई करत स्पीडमध्ये कोणतंही दाखवलेलं नाहीये. तर अशा पद्धतीने आपण हे कॉर्नर्स आहेत हे कट करून घेतलेले आहेत आणि आतली बाजू आता आपल्याला बाहेर काढायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही आणि शिलाईमधली, आणि त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही कोणतंही काम करू शकता.
आता ह्याचे कॉर्नर्स व्यवस्थित बाहेर काढून आपण एक साईडहून दाब टीप देऊन घेणार आहोत आणि आपली ही चंची रेडी होणार आहे. तुम्ही अशी सुद्धा वापरू शकता. तर आता आपण साईडहून एक छानशी दाब टीप देऊन घेऊया, यामुळे आपलं प्रॉपर फिनिशिंग येणार आहे आणि चंची दिसायला खूप सुंदर आणि सिक्युअर होणार आहे. आता पहिले कशावरून ही चंची नाव पडलं होतं माहीत नाही, पण ही चंची सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे, कारण हल्लीच्या मुली जीन्सवरती सुद्धा ही चंची अडकवतात आणि मस्त अशी स्टाईल करून मिरवतात. तर तुम्ही काठपदर साडी, तुम्ही लग्नामध्ये, कार्यक्रमामध्ये ही जर चंची घालून फिरलात तर नक्कीच आवर्जून तुम्हाला सगळ्या ज्या तुमचे पाहुणे असतील ते नक्की विचारतील की हे काहीतरी छान आहे, युनिक आहे. तर तुम्ही ते सुद्धा तुम्ही करू शकता आणि तुम्ही मस्त असं मिरवू शकता. आता मी पूर्णपणे ऑप्शनल असं हे लटकन्स लावून घेणार आहे. आता माझ्या आवडीचे असतात कवड्या लावायच्या, म्हणजे खणचं जिथे कापड असेल तिथे मला कवड्या आवडतातच, पण सध्या माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी ह्या छोट्या छोट्या घंटी आहेत या लावून घेते. तुम्ही तुमच्याकडे जे साहित्य असेल त्यानुसार तुम्ही हे सजवू शकता. छान पॉमपॉम जरी लावले तरी खूप सुंदर दिसतं हे. तर यावरती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सजवू शकता. इथे एक मी टच बटन लावून घेते, तर यामुळे तुमचं पॉकेट सुद्धा पॅक राहणार आहे, सहजासहजी त्यातून काही पडणार नाही. तर त्यासाठी इथे सिंपल असं टच बटन लावून आता ही चंची कशी वापरायची हे तुम्हाला मी दाखवते. अगदी सुंदर दिसते अशा ट्रेडिशनल साड्यांवरती किंवा हल्लीच्या मुली जीन्सवरती वापरतात. तुम्ही स्कर्ट घातला असेल तर त्यावरती तुम्ही इथे वापरू शकता. तर हे कशावरती सुद्धा स्टाईल म्हणून तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीची ही चंची
कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.